मित्रांनो, आज बनवलो मी व्हेज पुलाव. तुम्ही नसेल खाल्ला का पुलाव, खाल्ला असेल पण नागेश भाऊच्या हातचा पुलाव जरा डेंजरस आहे. आणि हे फक्त पुलाव मित्रांनो दोन माणसाचा. आता तुम्हाला दोन माणसासाठी पुलावासाठी काय काय लागते हे मटेरियल मी तुम्हाला सांगणार आहो. जास्त मटेरियल घ्यायचं नाही. एक गाजर घ्यायचं फक्त, पूर्ण एक शिमला घ्यायची, त्यातली फक्त अर्धाच शिमला घ्यायची, एक कांदा, थोडीशी कोथिंबीर आणि पानकोबी. यातला पानकोबी आपण किती वेळा टाकू शकतो कारण यानं थोडीशी चव वाढते. आज बनवणार आपण मित्रांनो पुलाव. तांदूळ घेतले उकडून, इकडे पाहू दे कॅमेरा. हे बासमती तांदूळ आहेत मित्रांनो, पहिले आपण उकडून घेतला होता, पूर्ण भात मोकळा झाला आहे, पाणी काढून घेतलं होतं सगळं.
पाणी काढलं, चाळून घेतलं, चाळून.
हां, हे पूर्ण बासमती मित्रांनो असं तयार करून घ्यायचं नाही, शिजवत आणि मीठ टाकायचं नाही. हे झालं. आता आपण कापणार, कापल्यानंतर पुन्हा भेटू आता कढई. अशी गोबी, ही पानगोबी जेवढी होईल मित्रांनो तेवढी बारीक कापायची, म्हणजे आपल्या याच्यातनी पूर्ण मिक्स होऊन जाईल पूर्ण प्रोसिजर. समजा आता काही मुलं मुली जर रूमवर राहत असतील समजा, आणि झटपट काही जेवण बनवायचं आपल्याला, मग आता आपल्याकडे समजा पोळ्या करायचा कंटाळा आला, राऊंड मारून आलो आपण, का कोण्या कंपनीत आपण कामाला हो, आता उशीर झाला घरी यायसाठी, त्याच्यासाठी सगळ्यात सगळ्यात बेस्ट उपाय मित्रांनो, कमी टायमात येतातच 5 रुपयाची गोबीचा गड्डा घ्यायचा, 5 रुपयाची शिमला घ्यायची, 5 रुपयाची एकच गाजर घ्यायचं. तुम्हाला जास्तीत जास्त आहे का नाही 15 मिनिटात आपला पुलाव तयार होते.
उद्याची तयारी, उद्या चिऊ नाश्ता सेंटर सुरू आहे मित्रांनो. आता मिरच्या बारीक करून ठेवायच्या. हे बघा आमचा गब्बू कसा खेळायला पिनासोबत. चिऊ चिऊ नाश्ता सेंटर उद्या चालू आहे. 3 दिवस बंद होत आहे ना? 3 दिवस बंद होता कारण की मावशीच्या नातीचं लग्न होतं, मावस बहिणीचं घ्यायचं,
लग्न मावस बहिणीच्या पोरीचं
मावस बहिणीच्या मुलीचं. बरं मी आले नाही मला काय माहित. आता पुलावसाठी येणं साहित्य कापलं. काय काय साहित्य? गाजर, कांदा, पत्तागोबी, सांबार, शिमला मिरची, एवढं सगळं सामान.
तो आणि शूटिंग करावली मित्रांनो, माझ्यावाली नवऱ्याला काम लावलं, सांगा बरोबर.
<laughs> आता रोज तर स्वयंपाक मीच करते ना, मग आज तुम्ही मला खाऊ घाला तुमच्या हातात करून.
येत नाही तुला पुलाव येत नाही ते सांगणं लोकांना.
नाही नाही, पुलाव येते ना, पण तोही खाऊ घाला ना करून.
नाही नाही येत नाही, मम्मीला येते का पप्पाला येते?
पण तुमच्या इतका परफेक्ट येत नाही, पण येते.
चिवली विचार कोणाला येते आपल्याला?
चू
मम्मीला पप्पा.
दोघायला.
मम्मीला पप्पाला दोघायला येते.
मग मम्मी करायला का पप्पा करायला जाता? तुला कोणाच्या हातचं आवडते?
मला का दोघांचा बी.
दोघांची साईड कोणाची चिऊ आमची हुशार.
दोघांचे मम्मी पप्पा
मग बाबा म्हणत जाय तू काय म्हणायचं?
बाबा.
मम्मीची आई.
आई दादाला.
दादा कुठे तुझे भाऊ का? ते होमवर्क केला का तू आज
बाळाला
हो.
सगळा? आणि चेक करू दे, पाहू दे पटकन लवकर.
ABCD लिहायची.
तांदूळ किती घेतले होते?
एक गिलास भरून.
एक गिलास भर तांदूळ घेतले मित्रांनो, फक्त एक गिलास. कोणता गिलास आहे? हे बारका हेच आहे
हां तेच,
हे.
हां तेच गिलास.
या गिलासात एक गिलास तांदूळ घेतले मित्रांनो, आणि ते तांदूळ झाले पहा किती, एवढे मोठे झाले.
हां
म्हणजे एक गिलास तांदूळ घ्या फक्त असं या बारक्या गिलासानं. बासमती पाहिजे बरं पण, म्हणजे ते असं एवढा लांब होते.
आणि त्याला 70% उकळून घ्यायचं पाण्यात, नंतर पाणी चाळणीनं चाळून घ्यायचं त्याचं.
हां, त्याच्यानंतर मग आता हे फ्राय मारायचं. अरे बापरे, बिर्याणी मसाला नाही आणला इथं.
मी तुम्हाला व्हॉट्सअपला पाठवला होता ना,
हो जाऊन आणला. आम्ही तुला आणतो मी बाहेर
जवळ आहे दुकान थोडंसं.
पॅन्ट आणि नाही शर्ट आणि.
बघितलं तर आता बघा तेल तपलेले पुलावसाठी. आता तेलात टाकायचे थोडेसे जिरे, कांदा.
मित्रांनो आपल्याला जसं लागल तिखट बनवली अजून टेस्टी बनते, म्हणून आम्ही चिव चिव खातो जरा असे, म्हणून आम्ही जरा कमी तिखट बनवतो. आहे चिव?
हो.
एक एक चमच मसाला घ्यायचा, थोडंसं मीठ, मीठ टाकलं मीठ, मीठ येत नाही सोडायचं मित्रांनो.
नाही
काय होते ना मग याचं जरा पटकन पाणी होते बरं का. मीठ जास्त सोडायचं नाही, सरळ झाल्यावर वाट लागेल कार्यक्रमाची. पकड पुढे
पकडे थांबा.
चिवे, पकडा चिवे, पकड.
काय पकडला?
ठीक आहे, तिला काय माहीत नाही. जा आपल्या बाळावर लक्ष.
बिर्याणी अशी बनते मित्रांनो, असं वाटते मरतो का काय आणि मेल्यावर 2 घंटे तडफडतो का काय. काम खराब होऊ नागेश भाऊचं, लोक समजत नाही राजा.
मसाला आणला देईन जाऊन, अगोदर आणलाच नव्हता मार्केटमधून, नंतर गेले पळत पळत तर घेऊन आले.
मम्मी, हे बघ, मी पिला दाखव.
तर हे मसाला जरासा बोगस आहे मित्रांनो, सुहानाचा चांगला असते. आता आम्हाला कसं एवढं भेटला नाही, नाही शेजारच्या दुकानात आणला. एव्हरेस्टचा आहे, तसं चांगला आहे, सुहानाचा बेस्ट.
कॉन्स्टेबल सिरियल लागली, आता घेऊन थोडीशी बंद केली, कॉफी रेट पडत म्हणून थोडीशी चालली आता हातातून. उद्या उद्या बघते मी 1:30 वाजता, उद्या 1:30ला लागली, उद्या दुपारी. कॉन्स्टेबल म्हणजे कोणाकोणाला आवडती नक्की कमेंट करा भगिनींनो.
आजची भाजी एवढी जाऊन झाली लग्नातली, येसोर होता हो.
खरं का?
मी फक्त 4च डोने पिला,
मावस बहिणीच्या मुलीचं लग्न होतंय ना,
4च डोने पिला फक्त मी येसोर
4 डोने म्हणजे कमी झाला का ते?
पिला, मी भाकरच नाही खाल्ली.
हा,
याचं हळद बिळद टाकायची नाही मित्रांनो बरं का.
व्हाईट कलर जरा द्यायचा आहे ना.
नाही यार, कलर येऊन जाते ना मसाल्याचा याचा त्याचा, ते हळद नाही मारायची. ओरिजिनल ब्रँड आम्ही घरी तयार करतो. दाखव टाकी ब्रँड, हे घरचा ब्रँड पण आम्ही एवढा आहे त्यातनी बिर्याणी आता असा टाकला.
खिचडी मसाला आहे तर घरीच बनवतो ते,
जे आपण चिऊ नाश्ता सेंटरला जी खिचडी वापरतो मित्रांनो,
ते चांगल्या पद्धतीने आपण घरीच बनवून घेतो,
ते आम्ही मसाला विचारत असते मसाला कुठे असते पण ते सगळं मी फक्त आणून देतो मटेरियल. म्हणजे 4 दिवसात मित्रांनो सरक एक सारखे लेकरं बाळ सांभाळून मसाला बारीक करण्यासाठी करतोय
कारण त्याच्यात खूप मोठं सामान असते ना, मिक्सर पण खराब होते म्हणून थोडं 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 रोज काढून ठेवू.
जरा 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 करत असते. नाही मसाला बी भरपूर असते ना.
हां, मसाला पण अर्धी टाकी
तर याच्यात तुम्ही मसाला बिर्याणी हे कवा सोडायची आता राईस आपली,
पूर्ण तळून घेतल्याच्या नंतर
ते तर होईल, पण असं थोडं मोकळा पण करून घ्यायचा. पहिलेच मोकळा असते, नंतर थोडासा मोकळा करून घ्यायचा, म्हणजे काय होईल मला मोकळा.
मोकळा असते 70% शिजवायचा, जास्त शिजवायचा नाही गाठा होते.
आणि याच्यातनी फक्त गाजर मित्रांनो शिजलं का पाहायचं, कारण गाजरच कडक असते, बाकी सगळ्या गोष्टी आता शिजला घेऊन जा.
आता नरम
आता गाजर बी म्हणलं मित्रांनो, पण गाजर कोणतं वापरायचं, राजस्थानचं वापरायचं, महाराष्ट्रातलं बी वापरायचं असं आहे.
म्हणजे बियाणं राजस्थानचं म्हणालो मी, नाही तर माझा राजस्थानहून गाजर कवा आणायचं.
<laughs>
राजस्थानची क्वालिटी आहे का नाही?
राजस्थानला किती दिवस लागतात.
नाही तर राजस्थान म्हणतात पण आधी हो म्हणतो, राजस्थानहून गाजर कवा आणायचं.
याचं बाळाला घेते. चल चल, किती वेळ हे करायचं आता?
बस याला 10 मिनिटं फक्त थोडं वाफवून घ्यायचे.
10 मिनिट.
आणि पहिलेच तांदूळ शिजलं असते, मटरी शिजून गेलं असते.
हां, 10 मिनिटं करायचं.
बस 10 मिनिटं फक्त.
बराबर मसाला मिक्स होते ते.
झाला मसाला मिक्स.
झालं.
2 मिनिटं झाकण ठेवायचं मित्रांनो याच्यावर. ते नंतर
ते काय करायला हो? ती गोबी कशासाठी घेतली पातेलं?
फेकून द्यायचं आता. संभार कर घ्यायचं, संभार घ्यायचा
संभार संभार बारीक करून घ्यायला. बघा तुम्ही लय जोरात कापसा. एकदा हात कापून घेतला होता संभार,
होते. आता शुरू शुरू में था जब मैं सुरुवातीला कोण्या गोष्टीत दुःख होते,
लय जास्त लागले होते.
सुरुवातीला काही काही गोष्टी आता त्रास म्हणतो.
हा, सुरुवातीच्या गोष्टी येईल त्रास देतात. काय कोणत्या काय माहित. तर ते गोष्टी येतात, गोष्टी का नाही बाबू? बाबू मला नाही गोष्टी येतात. थांबा मला मग मोठा झाला मग मला सांगा म्हणा. आता मी लहान आहे म्हणा. बापू पोळालं ते गरम झालं असेल ना. पकड होती जवळ तुमच्या, पकड ना धरलं ना.
चला मित्रांनो, बिर्याणी फायनल तयार झाली. आता येऊ
पुलाव
पुलाव, पुलाव सॉरी व्हेज पुलाव.
पुलाव बिर्याणी, व्हेज पुलाव. सांबार कापून घेतलं इकडं. आता ते रोज मी स्वयंपाक करते, आज म्हणलं तुम्हीच करून द्यावाला, मग दिला. स्वभावाला तसे खूप चांगले येतं, करून खाऊ घालतात. कुणी कुणी मदत करू लागते घरच्यांची, कमेंटमध्ये नक्की सांगा.
हे फोटो घे माझा, ते बंद करतात झाली. तर मित्रांनो फायनली आता आपला व्हेज पुलाव, शुद्ध शाकाहारी पुलाव आहे, व्हेजिटेबल पुलाव आपला तयार झालेला आहे. आता चालू याचा स्वाद घेणं. आम्ही बी स्वाद घेतो. तुम्हाला जर स्वाद घ्यायचा असेल तर कमेंटमध्ये सांगा. लवकरच चिवनास्ता सेंटरवर आपण व्हेज पुलाव चालू करण्याची आमची तयारी आहे. तुमच्या कमेंट काय म्हणतो पाहू एकदा. मजा नाही इतका टेन्शन आला का नाही? ऑर्डर्स खा.
चिव सांगते कसं
एक नंबर.
छान.
एक नंबर झाला.
पप्पाच्या हातचा खूप छान झाला.
टेस्ट करून बघूया.
कसं झाला?
एक नंबर झाला.
<laughs> तुला आवडला का?
पप्पाच्या हातचं जरा जास्त आवडते ना. मम्मी रोज रोज करते म्हणून जरा बोर वाटते ना. पप्पा कधी कधी करतात ना. एक नंबर पुलाव झाला. तुम्हाला चिऊ नाश्ता सेंटर मध्ये कोण कोण नाश्ता करायला येत आहे, जर त्यांना कोणाला पुलाव खायचा ते आवडत असेल तर नक्की कमेंट करा. ते पुलाव चालू करतात.
मित्रांनो, तुम्हाला जर असा पुलाव खायचा असेल शुद्ध शाकाहारी तर मला कमेंट करून सांगा. मी लगेच चिव नाश्ता सेंटर पुलाव तयार करतो, चालू करतो.
एक नंबर.
एक नंबर आहो. असं वाटते मरतो का काय?
मरतो का काय?
गप्पू गप्पू गप्पू.
गप्पू जरा बेजार करायला जेवलीच नाही आता.
चला बाय, भेटू आता पुढच्या व्लॉगमध्ये. बाय करा सगळेजण.
बाय बाय बाबू, बाय बाय.
पुढच्या व्लॉग व्हिडिओमध्ये भेटू मित्रांनो आता आपण.